यांनी अनेक वर्षे प्रस्तावित आणि सकल मराठा समाजाच्या प्रयत्नांना यश येत आज संभाजी महाराज राज्याभिषेक दिनी कागलमध्ये भव्य असा छत्रपती संभाजी महाराज पुतळा प्रतिष्ठापना करण्यात आली. कागलमधील सकल मराठा समाजाच्या वतीनं आणि समाजातील विविध स्तरातून लोकवर्गणीतून निपाणी वेस येथे भव्य संभाजी महाराजांचा पुतळा प्रतिष्ठापना करण्यात आला. संभाजी महाराजांचा राज्याभिषेक दिनी कागलच्या एसटी स्टँड शिवाजी महाराज पुतळा येथून भव्य मिरवणुकीनं पुतळा प्रतिष्ठापना ठिकाणी नेण्यात आला. यावेळी धनगरी ढोल, केरळ वाद्य, झांज पथक, हलगी या पारंपरिक वाद्याच्या गजरात आपल्या स्वराज्याच्या धाकल्या धण्याची प्रतिष्ठापना करण्यासाठी हा सोहळा याची देही पाहायला कागलसह पंचक्रोशीतील नागरिकांनी गर्दी केली होती. आज राज्याभिषेक दिनाच्या मुहूर्तावर पुतळा भव्य मिरवणुकीनं प्रतिष्ठापना करण्यात आला. शनिवारी कागल तालुक्यातील प्रमुख नेत्यांच्या हस्ते या पुतळ्याचं उद्घाटन होणार असून त्या दिवशी सुद्धा संपूर्ण वातावरण शंभूमय होणार असल्याचं सांगितलं. शंभूराजांचा पुतळा प्रतिष्ठापनावेळी सकल मराठा समाजासहित कागलमधील सर्व नागरिक या सोहळ्यात सहभागी झाले होते. मराठी एस न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.